कालकथित दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य बुद्धवासी एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त बुधवारी न्यू बुधवार पेठ येथील साबळे प्रसुतीगृह येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख माजी नगरसेवक जगदीश पाटील माजी नगरसेविका वंदना गायकवाड अरुण भालेराव डी के मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापकाध्यक्ष दशरथ कसबे गौतम कसबे कामगार नेते बापूसाहेब सदाफुले राजेश उबाळे महेश गजधाने मधुकर सुधीर बिडबाग आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच कालकथित दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य बुद्धवासी एस आर गायकवाड यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदनेनंतर या रक्तदान शिबिरात सुरुवात करण्यात आली बॉबी बहुदेशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं कालकथित एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करून एक सामाजिक बांधिलकी जोपासली आहे अशी भावना आमदार विजयकुमार देश यांनी व्यक्त करत गायकवाड यांच्या सामाजिक कार्याला उजाळा दिला सामाजिक बांधिलकी जोपासत वर्षी देखील एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथी निमित्त रक्तदान आल्याची माहिती बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड आणि माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड यांनी दिली दिलीप नंतर संस्थापक सदस्य माझे वडील आंबेडकर चलवती जावत आंबेडकर चलवती चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय यश दादा गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त ती आज गेली नऊ वर्षे झालं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे आज या शिबिराचं उद्घाटन सोलापूर शहरचे उत्तर असे आमदार आदरणीय विजय कुमारजी देशमुख मालक यांच्या हस्ते व तसेच या भागातील नगरसेवक जगदीशांना पाटील अरुण भालेराव राजेजी उभारे संजय कणके किरण पवार काशीत पैलवान व माझी नगरसेवक जगदीशना पटेल दशरथ कसबे गौतम कसबे बॉबी ग्रुपचे अध्यक्ष शिवाजी थोरात मधुकरजी दोड्यानोर दीपक दोड्यानोर सुनील शिवशरण व अनेक ज्येष्ठ लोकांचे सु आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुबोधजी वाघमोडे यांच्या शुभस्थे आज या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं माझे वडील ज्यावेळेस या महाराष्ट्रात दलित पँथल स्थापन व्हायला ती त्याच दलित पँथचे संस्थापक सदस्य होते आणि सोलापूर जिल्ह्यापुरतंच मर्यादित नसून माझ्या वडिलांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आज दलित पँथाच्या एक झुंझार नेता आणि त्यांचं जे वक्तव्य होतं हे ऑल महाराष्ट्रात फेमस होतं आज दलित पँथर चळवळीचं असेल किंवा आंबेडकर चळवळीचा कोणतेही विषय निघाला तर त्यामध्ये माझ्या वल्लांचं नाव सर्वच आंबेडकर सर्व ज्येष्ठ लोकं घेत आहेत पुस्तकमध्ये नाव असतं त्यामधून मला माझ्या वल्लांचा अभिमान आहे आणि पावल आज मी माझ्या वडिलांच्या पावला पाऊल ठेवून आमच्या प्रभागातील आज वल्लांच्या आशीर्वादामुळेच मोठा विकास व आज वल्लांच्या निमित्त रक्तदान शिबिर असेल आता शाळा चालू झाल्या गरोगरीब विद्यार्थ्यांना गणवेश गर वाटप त्यानंतरनं गोलगरीब लोकांना आर्थिक मदत धावा करण्यासाठी किंवा सर्वच ह्या पद्धतीचे उपक्रम आम्ही राबवणार आहोत गेली दहा वर्ष झालं आम्ही आमच्या कुटुंबाकडून सर्वात मोठे काय उपक्रम जे सर्व समाजाला उपयोग असतील असे कार्यक्रम राबवत असतो तरी सर्वांचा आशीर्वाद व सर्वांचा शुभेच्छा आमच्या सोबत असेच कायम राहावं ही मी भगवान बुद्धच्या प्रार्थना करतो आज माझे दिवंगत माझे सासरे एस दादा गायकवाड म्हणजेच दलित पेन दलित पेंथरचे संस्थापक अध्यक्ष आणि झुंजार नेतृ नेतृत्व यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त रक्तदान शिबीर साबळे इथं ठेवलेलं आहे आणि जवळजवळ आज वर्ष चालू आहे आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतो रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे त्यांनी हयातीत असतानाही जे कार्य केलं ते समाजाला अनुकरून समाजाला पुढं ठेवून समाजाच्या दृष्टिकोनातूनच कार्य केलेलं आहे आणि याची सर्व महाराष्ट्रभर माहिती आहे पण त्यांनी गेल्यानंतरही त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त जे आम्ही रक्तदान घेतोय त्यातूनही त्यांचं समाजकार्य हे होतच आहे आणि त्यांचा वसा घेऊनच त्यांचे चिरंजीव म्हणजेच अजित भाऊ गायकवाड आणि मी त्यांची सोन वंदना गायकवाड नगरसेविका आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाच्या उपयोगी कसं पडता येईल याचाच विचार करून आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो आणि त्या रक्तदान शिबिराला जवळजवळ माझे जेवढे पण कार्यकर्ते आहेत जेवढे पण आमची मुलं मुली असतील ती सर्व आनंदाने आणि स्वतःहून प्रेमाने रक्तदान करण्यासाठी येतात आणि प्रत्येकाला जे काही गरजू आहेत याच्यातून आम्ही कुठलं भांडवली काम कर भांडवल घेण्याचं काम करत नाही तर जे निष्ठावंत आणि गरजवंत आहेत त्यांच्यासाठी आम्ही रक्तदान घ्यायच्या अगोदर त्या दवाखान्याला सांगूनच ठेवतो हो की आम्हाला गरज पडल्यास पिशवी त्यांना लागावी या दृष्टिकोनातूनच हे रक्तदान शिबिर दरवर्षी घेतोय आणि ही आशेच आमच्याकडून घडत राहो हीच भगवान बुद्धचरणी प्रार्थना करते या रक्तदान शिबिरात शंभरच्या वर रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला होता तर रक्तदान शिबीर यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड बँकेसह बॉबी बहुद्देशी सामाजिक संस्थेचे पदाधिकारी कार्य कर्त्यांचं मोलाचं योगदान लाभलं ला। हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच